ज्यावेळेस कुरुक्षेत्रावर कौरव आणि पांडवाचं युद्ध होणार होतं, त्यावेळेस कौरवांच्या बाजूने दुर्योधन आणि पांडवांच्या बाजूने अर्जुन देवाला भेटायला गेले. दुर्योधन देवाला म्हणाला, देवा, आता आमचं युद्ध शंभर टक्के होणार आहे, तू नेमका कुणाच्या बाजूने? त्यावेळेस श्रीकृष्ण म्हणाला, हे दुर्योधना, माझी नारायणी सेना आणि मी याच्यापैकी तुला जे घ्यायचं असेल ते घे. दुर्योधनाने आपल्या स्वभावानुसार देवाची नारायणी सेना घेतली आणि श्रीकृष्ण मग पांडवांच्या बाजूने गेला. त्यावेळेस श्रीकृष्ण अर्जुनाकडे पाहून हसतो आणि काय म्हणतो, अर्जुना, हार निश्चित है तेरी, हरदम रहेगा उदास, माखन दुर्योधन ले गया, केवल छाछ बचा है तेरे पास. पण त्याच वेळेस अर्जुन देवाकडे पाहून म्हणतो, देवा, हार नहीं, जीत निश्चित है मेरी, दास हो नहीं सकता उदास, माखन लेके क्या करोगे जब माखन चोर हो मेरे पास, जब माखन चोर हो मेरे पास.